हे इथं असं काय होतंय काय माहीत. तर अं, दादा निघाले बरं काय. खूप रिक्वेस्ट केली आम्ही त्यांना की नको नको, का नाही
हा,
का नाही थांबले, करमत नाही काय?
तसं काही नाही.
मग
आता बरेच दिवस झाले ना.
कुठं बरे दिवस म्हणजे पंधरा दिवस झाले काय?
तीन दिवस झाले ना, तीन दिवस.
माझा भाऊराया चाललाय, एवढं मला असं वाटतंय माझा अर्धा जीव निघून चाललाय, असं जोरात ओरडून रडावं असं वाटतंय मला. तर अं, तिकडं स्टेशनकडं अं, सोडाय आलतो मी, मग त्यांनी म्हणतात नको तिकडं तेवढ्या लांब येऊ, धाराशिवच्या जरा आउटसाईडला आहे ना ते ठिकाण. मग ते म्हणतात नाही तिकडं नको, तू फक्त मला इथंच सोड, म्हणजे इथून अं, यामध्ये बसेल मी, रिक्षामध्ये बसव आणि स्टेशनवर थांबेल. म- मला असं वाटतंय की मी दादांसोबत जावं आणि ट्रेनमध्ये बसवूनच परत यावं, तर त्यांना ते नको वाटतं, ते काळजी करतात ना. म्हणजे मी पण एकटाच आलोय ना त्यांना सोडायला. आणि स्वेटर मी त्यांना लय सांगितलं स्वेटर आणा तिकडून, असं पण बोललो होतो, पण त्यांनी तिकडून पण नाही आणलं, इथून देतोय तरी पण ते पण नाही घातलं.
<laughs> घालतच नाही.
थंडी नाही लाग, थंडी वाजत नाही,
थोडीफार.
मग घालायचं होतं ना दादा. <laughs>
<laughs>
रडा वाटतंय हो दादा जोरात, आतल्या आत लय मी अं, झुरून चाललोय. हो दादा चला की परत ट्रेनच अं, येऊ नये आज, कॅन्सलच व्हावी.
तसं नाही होत कधी.
हो- होऊ शकते ना. मला फोन करून सांगा ट्रेन कॅन्सल झाली तर. हा? का ग- गुपचूप तिथेच बसणार का बरं?
तिथेच बसणार. दुसरी गाडी येईलच ना सोला सोलापूरपर्यंत, कुर्डवाडीपर्यंत. त्याच्या पुढं लगेच.
काही लय डोकं चालवत्यात. माझा भाऊ मला सोडून चाललाय, लय जोरात रडा वाटतंय मला, नको नको वाटतंय माझ्या भावाला सोडून नाही वाटत मला. हात लय गार पडले दादा तुम्ही. तिथं स्टेशनवरती उतरल्यानंतर लय असं इकडं पण नाही जायचं, इंजिनकडं पण नाही जायचं ना तिकडं मागं पण.
सेंटरलाच होणार तिथे गेट जवळ.
हा तो गेट जवळ तिथं पोलीस असतात, ते लोक असतात प्रोफेशनल चांगले लोक बसलेले असतात. आजूबाजू इकडं तिकडं पिऊन झोपलेले, ते काय असं चोरटी चोरटे गँग वगैरे असते.
ते
माझ्या भावाला कुठं पण ओळखतात ते सिटीतलं आहेत म्हणून, म्हणजे असं इथले नाही ते मुंबई साईडचे आहेत असं कोणी पण ओळखतं. आम्ही इथं अं, नाश्ता करायला गेलेलो एका हॉटेलमध्ये, तर अं, यांनी बोललं तर ओळखलं त्यांनी, म्हणे कुठले आहेत पाहुणे. मी काल त्यांना बाजार दाखवाय नेलेलो, तिथं पण ते साधे दुकानावाले पण म्हणायचे यांचं बोलणं बघून कुठले सिटीतले मुंबईकडले दिसतात, कोणी पण ओळखतं त्यांच्या लँग्वेजवरून. हम्म.
नाही सोडू वाटत. हे आमचा धाराशिव बस स्टँड म्हणजे बस स्टँड.
ते हे इथं लिहिलंय बघ धाराशिव.
हो हो, ते इथं व्हिडिओत नाही दिसणार ना, लांबच आहे ते. लाईट चमकते ती व्हाईट वाले वरची आहे ना, त्याच्यावरची लाईट ती पांढरी ती चमकते, त्यामुळे ते हे वाटतं. एकटा रिक्षा वगैरे हलवत असेल नाही बसायचं हा दादा, एकट्या व्यक्तीला. इथं असं पूर्वी एक घटना घडली आहे.
तो भर भरल्याशिवाय उतरणारच नाही, उचलणार नाही.
हो, पण चार पाच वर्षापूर्वी अशी घटना घडली. रिक्षा होता, तर त्यामध्ये एकाला आणलं त्यांनी आणि फक्त एक दहा पंधरा हजारासाठीच थोडेच पैसे होते, ते मारून टाकले. भीती नाही बरोबर, खरं सांगतोय मी.
आता अजून वेळ नाही ना.
हा, मग तिकडं म्हणूनच तुम्हाला बोललो मी, रिक्षाकडे नका पळू, इथंच थांबा. कारण त्याचा रिक्षा भरण्यात एक दोन सीट बसले ना तो जोरात ओरडेल, असं हे स्टेशन स्टेशन करून.
बस झालेच ना आता ते तीन ना पुढे एक घेईल, चारच घेईल ना तो आता.
कुठं झालेत त्यात ते?
हे काय ती छोटी रिक्षा आहे ना, मोठी नाही.
मग त्यात कुठं बसलेत ते?
तो काय एक बसलाय.
अहो दादा, ती माग जे चालतात ना लोक, त्यांची सावली पडते.
अरे अरे मी बघितला, जाऊन बसला तो बाईकवरून उतरून.
खरंच काय एवढी गडबड झाली आहे काय जायची?
हो.
मला मला सोडून जायची एवढी गडबड आली काय?
सोडून जायचे नाही, पण तिथे जाऊन आराम करेन. तो तो बसला पण
आराम करे म्हणजे झोप चाला, मोबाईल फोन व्यवस्थित.
नाही
तुम्ही सिटीतल्या, एवढं तुम्हाला सांगायची गरज नाही, पण इथं काही लोक अशा असतात.
झोपणार. तो का गेला.
बघा बरं कोणता आहे तो. या बरं दादा, बघू त्यांना. रिक्षा जर असेल ना लगेच निघालेला तर त्यामध्ये बसू. कुठे चाललंय? स्टेशन नाही, हा तिकडं नाही स्टेशन.
स्टेशन आहे का तिथं ना?
हे काय किती बसलेत पहिले मध्ये?
या की इकडे. चाळीस रुपये पहिलं चार आहे इथं.
नाही, पहिले पहिले मध्ये बसलेत का?
नाही, हे काय इथे येईल, त्यांना जायचं लगेच लगेच हलायले बसा तरी हलती.
मग गड म्हणजे मग टाइम असेल तर थांबायचं म्हणून विचारलं.
नाही, लगेच हलणार नाही. ए, कुठं आहे विचार, जाऊन आलो आपण ते.
मागच्या वेळेस फोन बंद केला तसा नका बंद करून ठेवू. हा,
स्विच ऑफ झाला तो.
बसा, चला बसा.
इथं थांब.
लेडीज आहेत माग.
बॅग तिथे टाका मध्ये, डिक्की मध्ये. इथे इथे दादा, बॅग इथं टाकू डिक्की मध्ये.
थांब थांब.
द्या इकडे द्या.
व्हिडिओ का
युट्यूब,
जावं लागतं.
हा युट्यूब व्हिडिओ दावायला काय कोणाला दावायचं नाही.
ते इकडे.
चाळीस रुपये सुट्टे आहेत ना त्यामध्ये.
हो आहे.
किती देऊ सुटे नसतील तर.
हो, बसा, चला.
दादा,
चल थांब.
फोन वगैरे बंद नका ठेवा.
नाही, फोन नाही बंद.
हा, ट्रेन लागली ना मला फोन करा, म्हणजे तुम्ही बसल्यावरती फोन करा.
बसल्यावर. चल.
कुठे आहे पॅसेंजर? पायवरती घ्या. गेले त्यांनी. खूप रिक्वेस्ट केली आम्ही, तर ते काय बोलले की नाही नको ना, तिकडं पण घरी त्यांना भात वगैरे आपटून काढायचं आहे, आणखीन टाइम आहे, म्हणजे त्यांच्या शेतातली पण कामं बाकी आहेत. असं बोलायला लागले ते की जातो नको, तिकडं पण पोरं वाट बघत्यात, म्हणजे भैया वगैरे ते वाट बघत्यात ना, म्हणून तो रिक्षावाला अं, तिथं लेडीज आहेत कोणत्या तर थांबलेल्या, तर त्यांना घेण्यासाठी तिकडं गेलाय. मग तिथं थांबला तो रिक्षा. म्हणजे माझं मत असं आहे की घरून तुमच्या वहिनीचा फोन येतोय पूजाचा, की कुठपर्यंत आले किंवा बसवलं काय या गोष्टी विचारण्यासाठी फोन करत असेल. आता साडेनऊ पावणे दहा वाजल्यात, ट्रेन आहे साडे अकराची. बसवलंय म्हणजे इथून तर मी जातो तिकडे बघतो, म्हणजे व- तिथून रिक्षा निघाला ना बरं वाटेल. कसं ह्या सिटीत ते नवीन आहेत ना इकडं, लोक काही असे चांगले असतात तर काही वाईट पण असतात, त्यामुळं काळजी वाटते, बाकी काय नाही. म्हणूनच मी त्यांना स्टेशनपर्यंत सोडायला येत होतो, पण त्यांनी नाही ऐकलं. चला मी बघतो.